नमस्कार, मी सारिका आणि एस एच ज्योतिष कट्टा या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला पुन्हा एकदा घेऊन आली आहे मी तुमच्या पुढं तुमच्या आवडीचं राशी भविष्य, की जे सगळ्यांना खूप आवडतं ते राशी भविष्य परत एकदा घेऊन आलेली आहे. राशी भविष्य हे आपल्या नावरस नावावर बघायचं आहे, ना की चालू नावावर. देव ज्यावेळी आपल्याला जन्म देतो त्यावेळी जे नक्षत्र असतं, त्यावेळी जे रास असती तीच आपल्याला कायमस्वरूपी काम करते. त्यामुळे प्रत्येकानं आपल्या नावरस नावावर आपलं भविष्य बघायचं आहे. तर चला एस एच ज्योतिष कट्टा ह्याचा वाढदिवस जवळ आलेला आहे तिसरा, आणि आजही आपल्याला सिल्वर बटन मिळालेलं नाहीये. मी खूप वेळा तुम्हाला माझी इच्छा सांगितली आहे की त्याच्यावर एस एच ज्योतिष कट्टा आहे, म्हणजे सारिका संजय हे आमची नावं त्याच्यावर आहेत आणि त्याला एक लाख सबस्क्रायबर पूर्ण होऊन यूट्यूबचं बटन मिळावं ही छोटीशी आशा माझी आहे. तर मला माहीत आहे की तुम्ही लवकरात लवकर जास्तीत जास्त लोक सबस्क्राईब कराल आणि आपल्या या चॅनलला लवकरात लवकर यूट्यूबचं बटन मिळवून द्याल. ही माझी एक रिक्वेस्ट आहे किंवा माझी एक इच्छा आहे की लवकरात लवकर आपल्याला यूट्यूबला त्या बटन मिळावं म्हणून. तर चला घेऊन आलो आहोत आपण राशी भविष्य. राशी भविष्यावरच आपण बोलणार आहोत आणि छोटीशी आशाचा व्हिडिओ बघायला विसरू नका, कारण महत्त्वपूर्ण क्रिस्टल वापरण्यासाठीचा व्हिडिओ आज त्याच्यावर मी घेऊन आलेली आहे, त्यामुळे तो व्हिडिओ जरूर बघा. तर चला आपण बघूया सुरुवातीला मेष रास काय म्हणत आहेत या मेष राशीचे ग्रह सितारे, किंवा काय देणार आहे युनिव्हर्स तुम्हाला, काय उपाय करायचा आहे तुम्हाला, काय एंजल नंबर आहे तुमचा, म्हणजे हा आठवडा तुमचा मस्तपैकी जाईल, त्यावर व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर चला मेष रास, तुम्हाला थोडीशी गडबड, घोटाळा किंवा घाई या गोष्टींमुळे थोडासा त्रास होऊ शकतो. त्यामुळं आपल्या मागं शनी महाराज आहे, डोकं पूर्णपणे शांत ठेवायचं आहे आणि निर्णय घ्यायचे आहेत. निर्णय क्षमता कधी कधी शनी महाराज कमी कर <coughs> पाणी कधी कधी कमी करतात, त्याच्यामुळं आपल्याला योग्य डिसिजन घेता येत नाही. तर तोच आठवडा हा आहे, त्यामुळे शांत डोकं ठेवा, चिडू नका, तोंडावर कंट्रोल ठेवा, डोक्यावर कंट्रोल ठेवा आणि शनी महाराजांना निर्णय घ्यायची तुमची जी क्षमता आहे ती दाखवून द्या, म्हणजे आपल्या आयुष्यात पुढं काही चुका होणार नाही. तर या गोष्टी सगळ्यात जास्त महत्त्वाच्या आहेत. अडकलेली कामं ही या आठवड्यामध्ये बऱ्याच अर्थी पूर्ण व्हायला सुरुवात होईल. जून महिना हा तुमच्यासाठी नवीन काहीतरी घेऊन आलेला आहे, त्यामुळे धंदा व्यापार ज्या लोकांचा आहे त्यांना भरभराटीचे दिवस हे पुढचे काही महिने अगदी येणार आहेत. साडेसातीत असला तरी सुद्धा पैशाची कमतरता भासणार नाही, तर उलट तुमचा धंदा व्यापार हा जास्त जोमात चालला आहे असं तुम्हाला वाटायला सुरुवात होईल या जूनच्या पहिल्या आठवड्यापासूनच. पती पत्नींमध्ये व्यवस्थित पटेल, थोडंसं सर्दी खोकला या गोष्टीचा त्रास तुम्हाला होऊ शकतो. तर चला, चार आणि तीन हे तुमचे एंजल नंबर आहेत. करायचं काय आहे तर गुरुदेव दत्तांच्या देवळामध्ये जाऊन हरभऱ्याची डाळ आणि गूळ थोडासा हे ठेवून यायचे. जर गुरु पाठीशी असतील तर जगात ग्रह काय आणि अजून काय काहीच कोणी करू शकत नाही. त्यामुळं गुरूंची सेवा करणं या आठवड्यामध्ये असं तर कायमच अतिशय गरजेचं आहे. त्यामुळं जरूर गूळ आणि हरभऱ्याची डाळ ही गुरुवारच्या दिवशी, उद्या नका करू, परवा नका करू, गुरुवारच्या दिवशी गूळ आणि हरभऱ्याची डाळ, कच्ची डाळ भिजवलेली वगैरे नाही, एवढूशी डाळ एवढूसा गूळ गुरुदेव दत्तांपाशी नेऊन ठेवा. जर आता गुरुदेव दत्तांचं जर तुम्हाला सापडलंच नाही, देऊळच नसेल तर स्वामी समर्थांच्या ठेवा, ते नाही सापडलं तर बाबांच्या ठेवा, ते नाही सापडलं तर पिंपळाच्या झाडाखाली ठेवा. सगळ्यात उत्तम उपाय आहे पिंपळाच्या झाडाखाली ठेवू शकता, नाही काही सापडलं तुम्हाला तर. तर ओम साईराम. पुढची रास घेऊया आपण, वृषभ रास. तर वृषभ राशीला थोडंसं मन अशांत राहील, आईची काळजी वाटेल. बघा या गोष्टींकडं आईची काळजी का करा पण आणि उगा पण करू नका, असं करा. जर आईला काही होत असेल तरच त्या गोष्टींकडे लक्ष द्या, नाही तर मनात नुसती भीती हा प्रकार नको आहे. याकडे लक्ष द्या की आईला खरंच तेवढी गरज आहे का, का आपण जास्तीचे विचार करतोय आईबद्दल, हे लक्ष द्या. तिची तब्येत बिघडली जरूर तिला दवाखान्यात नेऊन आणा, नाही तर मग तिच्या तब्येतीकडे लक्ष द्या. त्यामुळं मन अशांत राहायचं, घबराट सारखी होणार या गोष्टीची शक्यता आहे. खर्च जास्त होतील आणि पैसा थोडासा या आठवड्यामध्ये तुम्हाला कमी पडू शकतो, पण पहिला बॅलन्स आपल्याकडे भरपूर सारा आहे, त्यामुळे घाबरायचं काहीही कारण नाही. वैवाहिक जीवन एकदम छान राहील आणि जीवनसाथी साथ देईल, त्यामुळे हा आठवडा अगदी आनंदाचा निघून जाईल. विद्यार्थी वर्गाने आत्तापासूनच अभ्यास करायला सुरुवात करा, त्यावेळी तुम्हाला तुमचे पुढचे मार्ग मस्तपैकी रिकामे होतील. तुमचा एंजल नंबर आहे सात आणि पाच. आणि काय करायचं आहे तुम्हाला तर महादेवाच्या पिंडीवर दूध आणि मध हे अर्पण करायचं आहे, लोटाभर पाणी घालायचं आहे आणि ओम नमः शिवायचा जप करायचा. एक बेलाचं पान मिळालं तर बेलाचं पान आणि एक तांदळाचा दाणा अख्खा बासमतीचा ठेवायचा आहे आणि निघून यायचं आहे. अख्खा आपला आठवडा हा तुम्हाला मस्तपैकी जाईल. पुढची रास आहे मिथुन रास. तर मिथुन राशीची सुद्धा अडकलेली कामं काहीही असो ती मार्गी लागायला सुरुवात होईल. पैशाची जी कामं आहेत ती सुद्धा मार्गी लागायला, जर तुम्हाला कुठं को कोर्ट कचेरी पैसा अडकलेला असेल किंवा बँक लोन पास होत नसेल, अशा गोष्टी सगळ्या या आठवड्यामध्ये घडायला सुरुवात होऊ शकते. शेअर बाजारकडे लक्ष द्या. शेअर बाजारचा राजा जर तुमच्याजवळ असेल, आपला माझ्याकडचा शेअर मार्केटचा क्रिस्टल जर तुमच्याजवळ असेल तर मी आधीच सांगितलेलं आहे तुम्हाला की सहा, सात आणि आठ हा शेअर मार्केटसाठी अतिशय चांगला काळ आहे. त्यामुळं मा-, शेअर मार्केटचा राजा तुमच्या जवळ आहे का याची खात्री करा, नाही तर वरती दिलेल्या नंबरवर एकदा जरूर संपर्क करा.
शेअर बाजारावर लक्ष द्या, शत्रूवर विजय मिळवाल, पण आपल्या पोटाची थोडीशी काळजी घेणे. यांना कायमच आजार असतो पोटाचा. काम लक्ष द्या म्हणजे कामाकडे पण लक्ष राहील आणि आलेली कामं ही आजारपणामुळे आपल्यापासून लांब जाणार नाही. तुमचा एंजल नंबर आहे पाच आणि चार. आणि काय करायचं आहे, गुलाबाचं फूल घेऊन त्याच्यावर कापूर आणि एक लवंग हे लावून सोमवारच्या दिवशी महादेवाच्या देवळामध्ये प्रज्वलित करायचं आहे. ओम साईराम. पुढची रास आहे कर्क रास. तर कर्क राशीला हा आठवडा जेमतेम असणार आहे. कुणीतरी अपमान करायची शक्यता आहे, पण अपमान करणं त्यांचं कर्म आहे, अपमान सहन करणं आपलं कर्म आहे. त्यामुळं तो अपमान सहन करून पुढं जायला बघा, अडकत बसू नका, म्हणजे तुम्हाला सगळ्या ह्याच्यावर जय मिळेल. झोप येणार नाही हा त्रास तुम्हाला यावेळी होऊ शकतो. त्याचबरोबर तुम्हाला हातापायाची दुखणी ही असतातच या राशीला, तीच या आठवड्यामध्ये तोंडवर काढतील. हात, पाय, सांधे, कंबर असं काही ना काहीतरी दुखू शकतं. थोडक्यातच लक्ष द्या आणि शक्यतो या लोकांनी ह्याचं सेवन चक्राचं ब्रेसलेट जरूर घाला, म्हणजे आपली सगळी चक्र जागृत राहतात आणि आपल्याला आजारपणाचा त्रास हा कमी होतो. तर या गोष्टी आहेत. पती पत्नींमध्ये चांगलं चांगलं जुळणार आहे, पण बाहेर कोणी अपमान करेल त्याकडे लक्ष देऊ नका. ती भांडणं घरामध्ये आणू नका. केला तिथंच विसरा. ओम साईराम आणि आपल्या आपल्या घरी या आणि आनंदानं राहा. सहा आणि सात हा तुमचा एंजल नंबर आहे. आणि काय करायचं आहे तुम्हाला, तर कृष्ण मंदिर जर कुठं असेल तर छोटासा लोणी घरातलं आणि त्याच्यामध्ये चार खडी साखरेचे तुकडे टाकून त्याचा नैवेद्य हा श्रीकृष्णाला दाखवायचा आहे. जर नाही मिळालं तर घरात दाखवा आणि घरातल्याच बालगोपाळांना खायला द्या, काही फरक पडणार नाही. पुढची रास आहे सिंह रास. तर सिंह राशीला नवीन प्लॅन पूर्ण होतील, तुमच्यापेक्षा मोठी माणसं तुम्हाला मदत करतील, त्याचप्रमाणे प्रवास घडेल तुम्हाला, पण काम होतीलच याचा चान्स नाहीये. तुमचे शंभर टक्के द्यायला तुम्ही तयार आहे, पण देणारा वरचा आहे. तर मनामध्ये थोडीशी हे ठेवा की बाबा आपण आपले शंभर टक्के दिलेले आहेत, आता काम करणं न करणं देवाच्या हातात आहे, असं करा. कारण साडेसाती आहे, शनी महाराज परीक्षा ही घेणारच आहेत, त्यामुळे त्या परीक्षेला उभं राहा. तुम्हाला जे नको आहे ते तुमच्या समोर आणून उभं ठेवण्याचं काम शनी महाराजांचं आहे आणि हे सिंह राशीला या आठवड्यामध्ये प्रखरतेनं जाणवणार आहे.
आपली तब्येत दुखा आपली तब्येत जपा, नाहीतर आपल्याला झोप न येणे, मणक्याचे आजार किंवा काही स्त्रियांमध्ये युट्रेसचे आजार, गर्भाशयाचे आजार या पद्धतीचे आजार येऊ शकतात. ऑपरेशनपर्यंत सुद्धा वेळ येऊ शकते. त्यामुळे आपल्या तब्येतीची काळजी घ्या, आपल्या मनाची काळजी घ्या, म्हणजे तुम्हाला पुढचे काही दिवस हे चांगले जातील. तुमचा एंजल नंबर आहे नऊ आणि एक. आणि तुम्हाला काय करायचंय तर महादेवाला जावा, त्यांना भस्म लावा आणि ते भस्म आपल्या कपाळी, गळ्याला, छातीला या ठिकाणी लावून घ्या. म्हणजे रोगांपासून जी प्रतिकारशक्ती हवी आहे तुम्हाला ती महादेवच तुम्हाला देऊ शकतात. त्यामुळं हे, हे काम जरूर करा. चला, पुढची रास आहे ओम साईराम कन्या रास. तर कन्या राशीला मान सन्मान मिळेल. काही लोक चांगले काम कामं करतील, त्यामुळे त्यांची प्रगती किंवा मान सन्मान हा त्यांना भरपूर समाजामध्ये मिळेल. बहीण, भाऊ, दोस्त या सर्वजण तुम्हाला या हे जे तुम्हाला काम काही करायचं असेल पुढचं त्यासाठी मदत करतील. मानलेले मित्र असो, मानलेले भाऊ असो. पैसा मिळत राहील. विद्यार्थ्यांसाठी चांगला आठवडा आहे, पण पायाचे तळवे आणि पाय हे दुखण्याची जास्त शक्यता आहे. सात आणि तीन हे तुमचे एंजल नंबर आहेत. उपाय काय करायचा आहे तर आठवडाभर रात्री झोपताना आपल्या नाभीमध्ये बदामाचं तेल घालायचं आहे. म्हणजे भरपूर साऱ्या ब आपल्या नाभीला किती नसा जुळलेल्या असतात, त्यामुळे आरोग्य चांगलं राहायला मदत होते. ज्याचं आरोग्य चांगलं त्याचे विचार चांगले आणि ज्याचे विचार चांगले त्याचं काम चांगलं, या पद्धतीचं सगळं तुमच्या बाबतीत घडत जाईल. तर सात आणि तीन हा तुमचा एंजल नंबर आहे. बदामाचं तेल हे तुम्हाला टाकायचं आहे. आता रास आली तूळ रास. तर तूळ राशीला मात्र मन अशांत राहील, कारण घरात आणि बाहेर लोक तुमचं काही ऐकतच नाही, तुम्हाला काही इज्जतच नाही, तुम्हाला काही मानच नाही, या प्रकारच्या सारख्या कल्पना तुमच्या मनामध्ये येऊ शकतात. पण हे तात्पुरतं आहे हे लक्षात घ्या. यावर विजय मिळवा. तुम्ही सगळ्यांना हवा आहात आणि तुम्ही कुणाला हवा आहात यापेक्षा तुम्ही स्वतःला हवा आहात याचा विचार जास्त करा. स्वतःवर जे प्रेम करतं त्याच्यावर सारं जग प्रेम करतं, हे मी तुम्हाला कायमच सांगत आलेली आहे. काही लोक तुमचं मन अशांत राहण्यासाठी काही लोक बाहेर तुमची निंदा नालस्ती करतील, त्यामुळं आणखीन भांडणं तुमच्या मागं लागण्याची खूप दाट शक्यता आहे. पण परिवारातलेच लोक तुम्हाला मदत करतील आणि ही सगळं मिटलं जाईल. फक्त चिडचिड कमी करा. एकतर बोलू नका, बोललात तर चांगलं बोला, नाहीतर तोंड आणि डोकं, डोळे आणि कान सगळं बंद ठेवा. आपलं जे पुढं काम आहे तेवढंच करा, तरच हा आठवडा तुम्हाला तुमच्या मनासारखा जाईल. तुळस वृश्चिक रास. तर वृश्चिक राशीला काय होणार आहे पुढं ते आता आपण बघूया. ओम साईराम. ओ वृश्चिक वृश्चिक राशीचं मेडिटेशनची अतिशय गरज आहे. मेडिटेशनची गरज का असते माणसाला? मेडिटेशनमध्ये आपलं माइंड पण फ्रेश होतो, त्याचप्रमाणे आपले सेवन चक्रासुद्धा फिट राहतात आणि मग सेवन चक्रा फिट असले की सगळी कामं पण छान होत असतात किंवा आपल्याला आजार पण होत नाही. त्यामुळे थोडीशी आता तुम्ही मेडिटेशनची सवय लावून घ्या, म्हणजे तुमच्या मन उदास राहणं किंवा तब्येतीच्या तक्रारी असणं या साऱ्या गोष्टी कमी होतील. या आठवड्यात कामं पूर्ण होणार नाही, पण तरीही काळजी करू नका आणि कामं पूर्ण झाल्याशिवाय कोणाला पैसा देऊ नका, नाहीतर पैशामध्ये फसगत होऊ शकते. हे तुमच्या राशीलाच पुजलेलं आहे पैशाची फसगत. पण थांबा, स्टॉप घ्या, देऊ नका. काम पूर्ण झाल्याशिवाय कुणालाही पैसा देऊ नका. मोठे भांडणं, वाद, सही करणे, लोकांची गाडी चालवणे या कोणत्याही गोष्टी या आठवड्यामध्ये करू नका. नाहकची भांडणं आपल्या मागं येतील. आता युनिव्हर्समध्ये हे काहीही आपल्या आयुष्यात होऊ नये म्हणून युनिव्हर्सनं नंबर दिलेले आहेत तुम्हाला दोन आणि चार. या दोन्ही नंबरचा उपयोग चार चार दिवस आपल्या डाव्या हातावर हिरव्या पेननं किंवा निळ्या पेननं करायचा आहे. कुठेही लिहू शकता, लोकांना न दिसणाऱ्या भागामध्ये सुद्धा तुम्ही हे नंबर लिहू शकता. उपाय काय करायचा आहे तुम्हाला, तर घरामध्ये केसर आणायचं आहे, शुद्ध केसर, आणि त्यामध्ये थोडंसं गुलाबाचं पाणी घालून थोडीशी गंधाचा टिळा तयार करून तो रोज आपल्या मस्तकी धारण करायचा आहे. आता ज्यांना केसर नाही मिळणार त्यांनी जे अष्टयुंद अष्टगंध आणि चंदनयुक्त केशर मिळतं ते लावलं तरीही चालेल, पण आठवडाभर केश त्याच्यावर तुम्ही टिकली लावा, तुम्हाला काही लाज वगैरे वाटत असेल तर, नाहीतर न दिसणाऱ्या ठिकाणी लावा, नाभीला लावली तरीही चालेल, पण हे अतिशय गरजेचं आहे तुम्हाला. ओम साईराम. पुढची रास आहे धनुरास. अडीचकी चालू असणारी रास आहे. शनीचं ब्रेसलेट वापरत आहात का, शनीचा साबण वापरत आहात का, या गोष्टीकडं थोडंसं लक्ष देण्याची तुम्हाला गरज आहे. कारण कधी कधी माणूस ना थोडीशी साडेसाती पुढे निघून गेली की विसरून जातो आपल्याला साडेसाती आहे म्हणून, आणि मग काय जे देवानं दिलं त्याच्यामध्ये आपण एक एक प्रकारचं नाही का विसरून जातो, देवाला विसरून जातो आणि त्यानं जे दिलंय त्याचा उपभोग घेत बसतो आपण. असं होऊ देऊ नका. देवानं जे तुम्हाला दिलंय, युनिव्हर्सनं जे आत्ता तुम्हाला दिलंय त्याला पहिलं thank you बोलायला शिका, म्हणजे तुम्हाला जे दिलंय हे शेवटपर्यंत राहील. तुम्ही मानसिक ताणातनं मुक्त राहाल, तुम्हाला कोणत्याही प्रकारचे मानसिक ताण या आठवड्यामध्ये तरी सतावणार नाही. त्यामुळं देवाची उपासना करा, मनातल्या वाईट गोष्टी काढून टाका आणि मेडिटेशन करा किंवा देवाचं काहीतरी वाचन करा, म्हणजे मन तुमचं शांत राहील. पैसा पाणी व्यवस्थित येणार आहे. पती पत्नीमध्ये मतभेद होऊ शकतात, ते तात्पुरत्या स्वरूपाचे असतील, पुढे जाऊन सगळं व्यवस्थित होईल. थोडासा दवाखाना मागं लागेल, पण तो आता या मोसमच्या बदलमुळे असेल आणि थोडक्यात असेल, तो विसरून जा. तुमचा एंजल नंबर आहे आठ आणि एक. तुम्ही काय करायचं आहे तर रोज झोपताना प्रोटेक्शन सॉल्ट नसेल तर साधं सॉल्ट यांना हातपाय स्वच्छ धुवून मगच झोपायचं आहे. त्यावेळी तुमची निगेटिव्ह ऊर्जा निघून जाईल आणि पॉझिटिव्ह ऊर्जा अडीचकीमध्ये सुद्धा तुम्हाला मिळायला सुरुवात होईल. पुढची रास आहे मकर रास. तर मकर राशीच्या लोकांना साडेसाती संपली तरी सुद्धा काही दिवस ठीक नाही आहेत. का तर छाया, मी पहिल्यापासून सांगते तुम्हाला की लगेच साडेसाती संपली म्हणून असं कसं पण वागायला सुरुवात करू नका, कारण शनी महाराज म्हणजे शनी महाराजच आहेत. ते आपल्या मम्मीला मागं सोडतात, म्हणजे छाया, साडेसातीची छाया ही मागं सोडतात, ती सहा महिने राहते आणि मगच आपली साडेसाती संपते. तर त्यामुळं अजूनही आपण साडेसातीमध्ये आहोत या प्रकारातच राहा. हनुमान चालिसा सोडू नका, शनिवारी शनी महाराजांना जाणं सोडू नका, सत्य वागणं सोडू नका, खोट्याची साथ देऊ नका. या साऱ्या गोष्टी जर करत राहिलात तर लवकरात लवकर ही छाया निघून जाईल आणि तुम्हाला चांगले दिवस यायला अतिशय मदत होईल. त्याच प्रकारे थोडासा स्किन, केस या दृष्टीचा त्रास किंवा करणी बाधा, ब्लॅक मॅजिक या गोष्टीचा त्रास तुम्हाला संभवत आहे, तर त्या गोष्टीपासून सावध राहा. त्या गोष्टीची ब्रेसलेट वापरा, अंगठी वापरा किंवा काय तुम्हाला करायचं असेल अजून त्या दृष्टीसाठी ते करा, पण यापासून सावध राहा. नंबर आहे तुमचा नऊ आणि एक. चला, पुढची रास आहे कुंभ रास. तर कुंभ राशीची शेवटची अडीच वर्ष चालू आहे, त्यामुळे त्यांचा उन्नतीचा काळ आता चालू आहे. नवीन शिक्षण, नवीन कामं या त्यांच्या डोळ्यासमोर सारखी येत राहतील. स्वतःचं मन खुश राहील आणि नवीन नवीन करण्याची उमेद ही कुंभ राशीमध्ये आता येऊ शकते. आता धनलाभ व्हायचं शक्यता आहे, नवीन कामं मिळण्याची शक्यता आहे, नवीन कामामध्ये आपलं डोकं लागण्याची शक्यता आहे. तर या सगळ्यांची आता तुम्हाला चांगले दिवस येण्याची खूप मोठी शक्यता आहे. त्यामुळं ओळखायला शिका की शनी महाराजांनी हे काम आपल्याला कशासाठी दिलंय, यातनं आपली काय प्रगती होणार आहे हे ओळखायला शिका. साडेसात वर्ष जे शिक शिकलात, साडेपाच वर्ष जे शिकलात, पाच वर्ष, तर त्याची परीक्षा देण्याची किंवा त्याचे चांगली फळं खाण्याची वेळ आता तुमच्यावर आलेली आहे. पण त्यासाठी तुम्हाला आपलं डोकं वापरण्याची गरज आहे, आपला राग शांत ठेवण्याची गरज आहे, तोंडातनं गोड शब्द काढण्याची गरज आहे. त्यावेळी तुम्हाला चांगले दिवस हे आता या येणार म्हणजे येणारच आहेत अडीच वर्षामध्ये. चार आणि एक हा तुमचा एंजल नंबर आहे. त्याचबरोबर दात दुखणे, नाक दुखणे, कान दुखणे, डोळे दुखणे असे काही ना काहीतरी आजार आपल्या मागे येऊ शकतात. म्हणूनच चार आणि एक हा एंजल नंबर आपल्याला वापरायचा आहे. उपाय काय करायचा आहे तर महादेवाला सोमवारच्या दिवशी दुधानं स्नान घालायचं आहे. चमचाभरच दूध घाला आणि लोटाभर पाणी घाला, दूध वाया घालवू नका. तर हे काम जरूर करा. शेवटची रास आहे मीन रास. तर मीन राशीला साडेसातीचा हायेस्ट मधली जी अडीच वर्षाची हायेस्ट साडेसाती असती ती निवांतपणे चालू आहे. त्यामुळं शनी महाराज जोर जोरात त्यांची बॅटिंग करत आहेत आणि जोर जोरात छक्के चौके मारत आहेत. मीन राशीची अवस्था हीच आहे. तर कुणाला व्यापारामध्ये तोटा होईल, कुणाला नात्यांमध्ये तोटा होईल, कुणाला शरीरामध्ये काही ना काहीतरी ऑपरेशन घडतील. हा सगळा काळ हा मधला अडीच वर्षाचा अतिशय बेकार असतो. पण त्यासाठी आपण आपल्या जवळ ठेवलेलं आहे ते म्हणजे शनी ब्रेसलेट, ते म्हणजे शनी सोप, ते म्हणजे राशी ब्रेसलेट. ज्यांच्या ज्यांच्या जवळ आहे त्यांनी भिण्याचं काही कारण नाहीये, कारण मग शनी महाराज आपल्या वाटेला कमी जाणार आहेत. कर्म चांगली करा. कधी कधी हे घडतं बघा मीन राशीच्या बाबतीत जास्त करून की तुम्ही आत्ता कर्म चांगली करताय पण तुम्हाला मागच्या जन्मीची कर्म वाईट असतात, त्याची फळं आत्ता साडेसातीमध्ये भोगावी लागतात. कारण खूप वेळा म मीन रास ही शांत रास आहे माशासारखी, ते भली त्यांची काम भली, पण तरी सुद्धा त्यांना त्रास देणारे लोक, त्यांना त्रास देणाऱ्या गोष्टी हे महाराज त्यांच्या समोर आणून ठेवतात आणि त्यांना डिस्टर्ब करतात. तर हे सगळं होईल. पद वाढेल, काम वाढेल, धंदा चांगला होईल, नवीन कामं करायच्या या मिळतील तुम्हाला, संधी मिळतील. कोणाकोणाला विदेशी जाण्याची सुद्धा संधी या टायमिंगमध्ये आता मिळू शकते. फक्त एकच करायचं आहे, ना दाये ना बाये, फोकस आपल्या कामावर. इकडेही काय चाललंय माहीत नाही, घोड्यासारखं स्वतःला दोन्ही बाजूने एक पुठ्ठा लावून घ्या. इकडं काय चाललंय माहीत नाही, तिकडं काय चाललंय माहीत नाही. डोळ्यापेक्षा मनाला, कारण मीन राशी मनावर जास्त काम करते डोळ्यांपेक्षा. माशाचे डोळे तर छान असतातच, पण तरी पण ती ह्याच्यावर जास्त, जसे मासाचे कल्ले असतात ना त्या प्रकारे सरळ सोट काम करत राहा. अडवणारी, पाय ओढणारी, बदनामी करणारी साडेसाती आहे. शनी महाराज अशी अनेक माणसं तुमच्या समोर आणून ठेवणार आहेत, पण त्यातनंच आपल्या वर जय मिळवणं हे आपलंच काम आहे. त्यामुळं पॉझिटिव्ह विचार करा, पॉझिटिव्ह राहा, दानधर्म करत राहा, सगळं चांगलं होईल. सध्या तरी आपल्या तब्येतीकडं लक्ष देणं मी पहिल्यापासून सांगत आहे. काही मीन राशींना पैशाच्या अडचणी येऊ शकतात, पण जास्तीत जास्त मीन राशीच्या लोकांना या तब्येतीच्या आणि मानसिक आजाराच्या अडचणी येऊ शकतात. त्यामुळं आपल्या मनावर कंट्रोल आपण कसा मिळवायचा हे आपलं आपण शिका, म्हणजे त्यातनं आपली हे होईल. तब्येतीला मात्र अतिशय जपणं हे गरजेचं आहे, नाहीतर राहिलेल्या पाच वर्षामध्ये एखादं ऑपरेशन, एखादं दवाखान्यात ॲडमिट होणं किंवा प्लॅस्टर होणं असल्या काहीतरी घटना घडू शकतात. त्याच्यामुळं आपल्या तब्येतीची काळजी घेणं हे अतिशय गरजेचं आहे. नऊ आणि आठ हा तुमचा एंजल नंबर आहे. आणि उपाय काय करायचा आहे तर गाईला चारा घाला, बुधग्रह मजबूत होईल आणि ताकद देईल तो तुम्हाला की तुम्ही दुसऱ्याला उलट बोलणार नाही. म्हणजे पुढचं बोलताय ना, ओम साईराम, श्री स्वामी समर्थ, जे काही तुमचं म्हणणं असेल ते आतनं म्हणत राहा. कंट्रोल करण्याची रास आहे मीन रास. अगदी ती तुम्ही तिच्या हातावर निखारा जरी ठेवला तरी सुद्धा ऊ न करणारी रास आहे मीन रास. किंवा या सगळ्या ज्या पाण्याच्या राशी आहेत ना त्या सगळ्या अशाच आहेत. अगदी तुम्ही कर्क धरलात तरी, वृश्चिक धरलात तरी ते डंक नाही मारणार, तोंड शांत ठेवतील, त्यातलीच रास आहे. आणि शनी महाराजांना आता हेच हवं आहे की आपण किती शांत बसतोय, किती त्यांच्या परीक्षांना उत्तर देतोय, तर ते द्यायचं. त्याबरोबर आपल्याला हनुमान चालिसा, शनी चालिसा हे सोडायचं नाही, मारुतीच्या देवळात जाणं सोडायचं नाही, शनीच्या देवळात जाणं सोडायचं नाही, चांगली कर्म करणं सोडायचं नाही, दान धर्म करणं सोडायचं नाही. आणि त्याचबरोबर शनी ब्रेसलेट वापरणं सोडायचं नाही, शनी सोप वापरणं सोडायचं नाही. घोड्याची नाल नसेल तर घोड्याची नाल जरूर आपल्या घरामध्ये ठेवा. या काही गोष्टी जर शनीच्या साडेसाती ज्यांना चालू आहेत त्यांनी केल्या तर शनीची साडेसाती ही सुखकर होण्यासाठी मदत होईल. कमीत कमी त्याचे जे जोराजोराचे चालू आहे बॅटिंग ती थोडीशी कमी होईल, एवढं लक्षात ठेवा. तर चला, तुमचा उपायही सांगितला आणि सगळं सांगितलं. तर तुम्हाला माहिती आहे नवीन क्रिस्टल एवढे सारे लॉन्च झालेले आहेत आणि या सगळ्याची माहिती मी आज छोटीशी आशाच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर जरूर या की तुम्हाला तिथे संपूर्णपणे माहिती मिळेल की क्रिस्टल नवीन कसे आलेले आहेत, काय आलेले आहेत, कोणते क्रिस्टल वापरावेत, कोणाकडनं घेऊन वापरावेत, या असंख्य प्रकारची माहिती तुम्हाला ही या चॅनलवर आज मिळणार आहे. त्यामुळे छोटीशी आशाला सुद्धा जरूर जरूर भेट द्या. तर चला आज इथेच बास करूया, परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत ओम साईराम.